ट्रंकेतील तो जांभळा ड्रेस हलकेच काढतानाही त्याचा कडेचा पत्रा लागतोच. जीर्ण झालेल्या त्या कपड्याला तो पत्र्याचा स्पर्श पेलवला नाही. भाजी चिरताना नकळत धार बोटांना लागावी तशी ती कळकळली. किती वर्षे झाली? 12 तरी वर्षे होऊन गेली असावीत. 11वी परीक्षा पास झाल्यावर हट्टाने बाबांकडून तो ड्रेस मागून घेतला होता. दुकानाच्या काचेतून दिसणारा तो मोरपंखी जांभळा ड्रेस कितीतरी दिवस तिच्या डोळ्यात घर करून राहिला होता. तोच ड्रेस घ्यायचा म्हणून ती हट्टून बसली होती. घागरा चोली घालून काय तमाशा करायचा आहे काय, असं बाबा म्हणाले खरं, पण त्यांचा हा राग लटका होता. एकच तर मुलगी आहे, तिचा हट्ट नाही पुरवायचा तर मग कोणाचा हट्ट पुरवायचा? आईच्या या वाक्यापुढे बाबांचं काहीच चालायचं नाही. त्या तलम मोरपंखी जांभळ्या कपड्याचा पहिला स्पर्श झाल्यावर असंख्य मोर मनात नाच करत होते. त्या वर्षी दांडिया खेळताना उगाचच आपण कोणीतरी वेगळे आहोत असं वाटून गेलं. किती जणींनी त्या ड्रेसबद्दल विचारलं होतं. असे गडद रंग तुला फार शोभून दिसतात. शेजारच्या काकूंनी केलेली ती स्तुती आठवली तरी आजही अंगावर मुठभर मांस चढते. तिला त्या ड्रेसविषयीच्या सगळ्या आठवणी दाटून आल्या. किती काळ ती त्या ड्रेसला कुरवाळत बसली. उठा, पब्लिकला जमा करायचंय. आजच्या खेळाला चार पैसे मिळालं नाहीत तर जेवायला गावणार नाही. तिचा नवरा तिच्यावर डाफरत होता. तो सायकल सर्कस करायचा, पण त्याच्या खेळाला माणसं कुठं जमायची, म्हणून तिला आधी तो नाचवायचा. त्याच्यासोबत पळून आली त्यावेळी ती अवघी 18 वर्षांची होती. घरात बाबांना विचारायची हिंमतच झाली नाही. त्याच्या तर घरात विरोधच. कुठेही राहू, मीठ भाकर खाऊ, तो सांगायचा. तिलाही ते पटायचं. दोघांनीही पळून जाऊन लग्न करण्याचा निर्णय घेतला. पळण्याचा तो निर्णय घेतला आणि नंतर तो तिच्या नशिबाचाच भाग बनला. पळणं मागच लागलं. लग्न होऊन 6 महिने झाले नसतील, तोच एका रात्री तिचा नवरा भीत भीत घरात शिरला. गेल्या 4-5 महिन्यात तो कमालीचा दारू प्यायला लागला होता. दुकानदाराशी उधारीवरून भांडण झालं. हातातील फुटलेली बाटली तशीच त्याच्या पोटात खुपसली. तिला समजायचं ते समजलं. हातात जे लागेल ते घेतलं आणि पळायला सुरुवात केली. एक गाव झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं. प्रत्येक गावात जाऊन रोजगार कुठे मागायचा, म्हणून मग सायकल सर्कस सुरू केली. तो सायकलीवर कसरती करायचा, पण पब्लिक जमा व्हायचं नाही, म्हणून मग तिच्या नवऱ्याने तिला नाचायला लावलं. घरातनं बाहेर पडताना घेतलेला तो ड्रेस तेवढीच तिची संपत्ती. तो ड्रेस घालून ती रस्त्यावर उतरली की भल्या भल्यांच्या नजरा तिच्यावर खिळायच्या. त्या लोकांची लोचट नजर बघून तिला असह्य व्हायचं, पण इलाज चालायचा नाही. 4 पैसे हाताशी लागायचे, पोटाची खळगी भरायची आणि पुढच्या गावचा रस्ता धरायचा.
ज्याचा हात धरून ती पळून आली होती त्याच्यासाठी पळणं एवढंच तिच्या नशिबी उरलं होतं. पाठीत एक जोराचा बुक्का मारून त्यानं तिला जोरात शिवी हासडली. तशी ती भानावर आली. चल बाहेर, तो म्हणाला आणि तसाच तो मागे वळला. तिने हातातल्या त्या जांभळ्या रंगाच्या ड्रेसकडे बघितलं. त्याचा रंग आता पार फिका पडला होता. तिनं घागरा चोली घातली आणि रस्त्यावर येण्यासाठी दारात उभी राहिली. तिचा नवरा मोठमोठ्याने ओरडत होता, तमाशा देखो, तमाशा देखो. नवऱ्याचे ते शब्द ऐकून बाबांचे शब्द तिला आठवले. घागरा चोली घालून काही तमाशा करायचा आहे? ती अस्वस्थ झाली. मघाशी ट्रंकेतून बाहेर काढताना तो ड्रेस दंडावरच फाटला होता. लोक त्या फाटलेल्या भागाकडे बघत राहणार. तिला स्वतःचीच किळस आली. आता नाचलं की पैसे मिळणार आणि त्याच पैशानं हा दारू पिणार आणि रात्री पुन्हा मारणार. ती स्वतःशीच पुटपुटली. त्या जांभळ्या ड्रेसचा रंग जसा फिका पडला होता तसंच तिच्या नवऱ्याविषयीच्या वाटणाऱ्या भावनांच्या आता चिंध्या झाल्या होत्या. त्याचा रंग तर केव्हाच उडून गेला होता. तिची ही जाणीव आणखी तीव्र झाली. तिने अंगावरचा तो ड्रेस काढला. त्या ड्रेसकडे पुन्हा एकदा तिने पाहिले. त्या विटलेल्या जांभळ्या ड्रेसमधून असंख्य मोर तिला खुणावत होते. तो ड्रेस तिने ट्रंकेत ठेवला. तिचा नवरा बाहेर ओरडत होता. तिने ट्रंक उचलली आणि ती पळू लागली. यावेळी तिच्या नशिबापासून नाही तर नशिबाच्या शोधात डोळ्यात नाचणारे जांभळे मोर घेऊन.
कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.